नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या KalAsmita या यूट्यूब चॅनलवरती हिंदू सण व उत्सव याविषयी देखील माहिती जाणून घेत असतो. आजचा सण आहे वटपौर्णिमा. चला तर मग या सणाविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. वटसावित्रीचे व्रत स्त्रियांमध्ये फार पवित्र व मंगल मानले जाते. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वटवृक्षाची मोठ्या आदराने व भाविकतेने पूजा करतात. या व्रतासंबंधी पुराणात अशी कथा सांगितली आहे. अश्वपती राजाला एक कन्या होती. ती एकुलती एक असल्यामुळे अतिशय लाडकी होती. राजा तिच्या आवडीनिवडी हौसमौज करण्यासाठी कशाचीही उणीव भासू देत नसे. ती उपवर झाली तेव्हा तिचे लग्न करण्याचा राजाने बेत आखला आणि तिचा वर तिला स्वतःला निवडण्याचा अधिकार दिला. तेव्हा तिने सत्यवानाची निवड केली. पण त्यावेळी सत्यवानाचे वडील शत्रूने त्यांचे सर्व राज्य जिंकून घेतल्यामुळे निष्कांचन होऊन रानात राहत होते. तसेच वार्धक्यामुळे त्यांना आंधळेपण आले होते. सत्यवान काही कोणी राजा नव्हता, पण तो अत्यंत बुद्धिमान, पितृभक्त, गुणवान व क्षमाशील होता. याचा तिला अभिमान वाटत असे. आपल्या मुलीच्या निवडीला तिच्या आईबापाने संमती दिली. परंतु एके दिवशी अश्वपती राजाकडे नारद मुनी आले असता त्यांनी सत्यवान अल्पायुष्य असून एक वर्षानंतर तो मरणार आहे असे सांगून दुसरा वर निवडण्याची तिला विनंती केली. पण तिने आपला निर्णय बदलला नाही. तिने सांगितले की सत्यवानाला मी मनाने वरले आहे. सत्यवानाबरोबर विवाह करण्याने जी सुखदुःखे पदरी येतील ती सोसण्याची माझी तयारी आहे. सावित्री एखादी सुखासीन, विलासलोलूप, भ्रमरवृत्तीची युवती नव्हती. ती तेजस्वी होती, निश्चयी होती आणि आत्मविश्वास तिच्या ठाई होता. निर्भयपणे आणि कुशाग्र बुद्धीने पतीचे प्राण वाचवण्याची धमक तिने बाळगली होती. राजाने रानातून सत्यवानाला बोलावून आणून त्याच्याशी आपल्या मुलीचे लग्न लावून दिले. सासरी गेल्यानंतर सावित्री आपले सर्व दागदागिने काढून अगदी साधेपणाने राहू लागली. म्हाताऱ्या सासू सासऱ्यांची ती अगदी तन्मयतेने व मनोभावे सेवा करी. तिच्या प्रेमळ स्वभावामुळे सत्यवान व सासू सासऱ्यांना देखील ती प्रिय वाटत असे. एक वर्ष संपत आले होते. सत्यवानाच्या जीविताचे फक्त 4 दिवस राहिले होते. तिने उपवास धरला व रात्रंदिवस ती झोपत नसे, कारण तिला यमाच्या मृत्यूच्या सापळ्यातून आपल्या पतीची सुटका करून घ्यायची होती. चौथ्या दिवशी नेहमीप्रमाणे कुऱ्हाड घेऊन सत्यवान रानात जावयास निघाला. त्या दिवशी मात्र त्याच्याबरोबर जाण्यास सावित्रीसुद्धा निघाली असा तिने हट्टच धरला. आपल्या सासू सासऱ्यांची परवानगी घेऊन सावित्री सत्यवानाबरोबर रानात निघाली. जाता जाता सत्यवान सावित्रीस रानातील निसर्गशोभा दाखवीत होता. नंतर तो लाकडे तोडता तोडता धाडकन जमिनीवर कोसळला. यमाने आपला फास सत्यवानाच्या गळ्याभोवती आवळला. सत्यवान मृत्यू पावला. सत्यवानाचे प्राण घेऊन तो आपल्या यमराज्यात जाण्यास निघाला. तेव्हा सावित्री यमाच्या मागून धावू लागली.
यमाने तिला तू कशाला येतेस असे विचारले. तेव्हा तिने जिथे माझे पती तिथे मी असे सांगितले. तिने यमापाशी हट्टच धरला. तेव्हा यमाने पतीच्या प्राणाशिवाय कोणतेही तीन वर माग असे सांगितले. तसे तिने सासऱ्यांचे गेलेले डोळे व राज्य मागून घेतले. आपल्याला पुत्र व्हावा अशी मागणी केली. यमाने तथास्तु असे म्हटले. तेव्हा त्याला आपण वचनबद्ध झाल्याची आठवण झाली आणि नंतर नाईलाजास्तव त्याला सत्यवानाचे प्राण परत देण्यास भाग पाडले. सावित्रीला विलक्षण आनंद झाला. तिचा उत्साह गगनात मावेना. सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखाली गेले व त्याच झाडाखाली सावित्रीने आपल्या श्रद्धेच्या बळावर त्याला जिवंत केले. म्हणून स्त्रिया सुवासिनी दरवर्षी वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची मनोभावे पूजा करतात व जन्मोजन्मी हाच पती मिळावा अशी प्रार्थना करतात. वटसावित्रीच्या व्रतामागे फार मोठा अर्थ आहे. अढळ निष्ठेच्या व श्रद्धेच्या बळावर असाध्य असाध्य गोष्टी देखील साध्य करून घेता येतात. हे आपण ध्यानात घेऊन कठोर परिश्रम करून हाती घेतलेले काम तन मन धनपूर्वक केल्यास ते यशस्वी होईलच हे सांगावयास नको. स्त्रियांच्या बाबतीत पतिनिष्ठा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजेच पतिव्रत्याची महती भासवण्यासाठी पूर्वाचार्यांनी या व्रताची योजना केली आहे. सावित्रीचा पतीपासून विभक्त न होण्याचा निर्धार व संकटांना तोंड देण्याची सिद्धता हे जीवनातील एक थोर मूल्य ठरले आहे. धन्यवाद.